हात लाव लवकर सर. हात लाव.
त्याला हात नाही उचलत. हात लावला ना की परत समोर येतो.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसांपासून व्हिडिओ आपले येत नाही आहे, म्हणजे शक्यतो लॉंग व्हिडिओ मी बनवलेच नाही, त्याला भरपूर कारणं होते, मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेच. तर एवढ्यामध्ये काय झालं, जेव्हापासून यूट्यूबवरती काम करते ना, म्हणजे डेली व्हिडिओ शूट करणं, एडिट वगैरे, तर स्क्रीनसमोर जास्त राहिलं जातं आहे. मग त्यामुळे ना मला डोळ्यांना खूप त्रास होऊ राहिला, डोकं पण दुखायचं, डोळे पण दुखायचे. मध्यंतरी तर इतके म्हणजे डोळ्यांची हालत बेकार झालेली होती, जळजळ व्हायची आणि झोप तर मुळीच लागत नाही मला, रात्री लवकर बिलकुल झोप लागत नाही. तर म्हणजे मग डोळे चेक करायला गेले होते मी, तर ऑलरेडी म्हणजे मला नंबरचा chashma आहे, म्हणजे भरपूर दिवसांपूर्वीपासून नंबर आहे मला चष्म्याचा. तर मध्यंतरी मी रेग्युलर chashma यूज केला, पण एवढ्यामध्ये ना नंबर माझा जास्ती वाढून गेल्यामुळे ना त्या चष्म्याने पण मला क्लिअर दिसत नव्हतं आणि तो chashma मग माझा हरवला. त्यानंतर मग नवीन chashma बनवला, तर त्याची मला एवढी म्हणजे फ्रेम वगैरे आवडली नव्हती, म्हणून मग मी ते कंटाळाच करायची लावायला. मी म्हणायची की नको, फेसला चांगला नाही वाटत आहे, मी एकदम आजीबाई टाईप दिसते, म्हणून मग मी ना चष्माच नाही वापरला. तर आत्ता एवढ्यामध्ये ना खूप डोळ्यांना त्रास व्हायचा, म्हणून मग अचानक भयानक इथे घराजवळच एक चष्म्याचं दुकान आहे, तिथे गेले होते मी डोळे चेक करण्यासाठी. म्हणजे जायचं होतं मला वेगळ्याच कामाला, पण मग मी आले वेगळंच काम करून. तर होतं जवळच, तर म्हटलं चला आपल्यालाही खूप दिवसांपासून डोळ्यांचा त्रास होतोय, तर जाऊन बघूया तरी की नेमकं काय आहे, चष्म्याचा नंबर वाढला आहे की दगदगीमुळे वगैरे होतंय असं काही. तर मग डोळे वगैरे चेक केले आणि तर नंबर वाढलेला आहे माझा. मग टेन्शनच आलं, म्हटलं आता रेग्युलर chashma वापरायला पाहिजे, कारण मला आहे ना भरपूर अंतरावरचं असं दिसत नाही, धुसूर दिसतं, क्लिअर नाही दिसत. म्हणजे टी व्ही जरी बघायचं म्हटलं ना तर मला व्यवस्थित चित्र नाही दिसत, एक कॅलेंडरवरचं काही असं लांबून बघायचं म्हटलं तर दिसत नाही, बारीक एकदम दिसतं व्यवस्थित, पण असं थोडंसं लांबच्या अंतरावरचं दिसायला प्रॉब्लेम होतो आणि मग डोळ्यांना ताण पडतो. त्यात जर कधी असं मोठ्या पडद्यावरती काही म्हणजे पिक्चर वगैरे बघितलं मग तर विचारायचंच नाही, मग डोकं डोळे इतके दुखतात. तर चेक केले डोळे आणि नेमकं आहे ना म्हणजे प्रॉब्लेम काय व्हायचा की मला chashma लावायला बिलकुल अडचण नाही, पण मग माझ्या फेसला सूट होईल अशी जर फ्रेम मला भेटली ना तर मग मी आवडीने chashma लावेल. आता भरपूर जण मग घरातले मला बोलायचे की chashma म्हणजे आपल्याला छान दिसावा म्हणून लावायचा असतो का, की आपल्याला छान दिसावं म्हणून लावायचा असतो. पण मग ते असतंच ना की कोणीतरी आपल्याला समजा जर बोललं की अरे काय असं काय हे लावलंय किंवा चांगला नाही वाटत आहे, दुसरी फ्रेम नव्हती का तुला असं, तर मग खरंच प्रत्येकाच्या बाबतीत होत असेल की नको वाटतं, असं वाटतं अरे नाही सूट होते तर मग कशाला विचित्र वाटत असेल तर कशाला लावायचं. मग त्यामुळे आपण दुर्लक्ष करतो आणि मग असं आपल्यावरती बितल्या जातं. तर मग मी ह्या वेळेस काय केलं की म्हटलं chashma तर आपण रेग्युलर वापरायचा, त्यासाठी ना फ्रेम पण आहे ना चॉईस करताना आपल्या फेसला सूट होईल, भले किती जरी वेळ लागला ना किती जरी पैसे लागले ना तरी मग व्यवस्थितच chashma घ्यायचा एकदाच. तर मग इथे घराजवळ डोळे वगैरे चेक केले आणि तिथे chashma बनवायला टाकला. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच मी कसा बनवला आहे कसा नाही ते. आणि आत्ता सध्या मी नाही लावला कारण म्हटलं चला दोनच मिनिटाचा व्हिडिओ शूट करायचा आहे. तर जवळचं जर बघायचं असलं ना तर त्यामध्ये ते मग जवळचं दिसत नाही मला, असं होतं chashma लावल्यामुळे, म्हणून मग आत्ता सध्या नाही लावला. तर इथून पुढे म्हणजे तुम्हाला दिसेलच रेग्युलर मी. तर आता भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हाला पण दिसल्या जाईल chashma घातलेली मी. तर थोडा वेळ वाया न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक कमेंट शेअर करायलाही अजिबात विसरू नका.
तर इथे घराजवळच्याच दुकानामध्ये मी आलेली होते च डोळे चेक करण्यासाठी. तर इतर वेळेस काय व्हायचं की मी डॉक्टरांकडे जाऊन डोळे चेक करायचे आणि मग नंतर chashma बनवायला टाकायचे. पण आता आपल्याला म्हणजे चष्म्याच्या दुकानातच फॅसिलिटी मिळून जाते की तिथेच ते डोळे वगैरे चेक करून घेतात मग. आणि मी ना दुसऱ्या कामासाठी चाललेली होती म्हणून मग काही तयारी वगैरे नव्हती केली, घराजवळच जायचं होतं म्हणून मग अशीच आले होते इथे अचानकच. तर इथे ते सर डोळे चेक करत होते, हे कसलं तरी मशीन आहे आणि त्यामध्ये बघा व्यवस्थित असं ते डोळे चेक करताय आणि त्यामध्ये कसलं तरी लिक्विड टाकलेलं होतं वाटतं त्या मशिनरीमध्ये. माझ्या डोळ्यांना नंतर खूप पाणी आलं आणि आग व्हायची. तर इथे डोळे वगैरे चेक करण्याचं काम चालू होतं आणि दोन्ही पण डोळ्यांचे नंबर वेगवेगळे आहेत आणि एका बाजूच्या म्हणजे I think उजव्या बाजूच्या डोळ्याचा नंबर वाढला आहे, काहीतरी दोन पॉईंट पंच्याहत्तर असा झाला आहे. पहिले दोन पॉईंट तीस असा होता आणि एका बाजूचा दोन पॉईंट पन्नास असा. तर माझ्या एजच्यानुसार हा नंबर जरा जास्तीच आहे.
त्यानंतर आता मी चालली आहे चष्मा घेण्यासाठी. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. पहिल्या दिवशी मी काही फ्रेम वगैरे सिलेक्ट करतानाचा व्हिडिओ शूट केलेला नव्हता. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जेव्हा मी चष्मा घ्यायला गेली तेव्हा हे मी बाकीचं शूट केलं. तर आदल्या दिवशी मी फ्रेम वगैरे भरपूर म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी फ्रेम चेक केल्या असतील की म्हटलं ह्या वेळेस आपण आता आहे ना फ्रेम घेताना व्यवस्थित चेक करून घेऊया, कारण काय होतं पैसे जाता आणि पुन्हा मग तो चष्मा फेसला सूट नाही झाला तर मग मी पण चष्मा लावायला कंटाळा करते. त्यामुळे ह्यावेळेस मी व्यवस्थित फ्रेम सिलेक्ट केलेली होती. आणि इथे हे सर आहे ना ग्लास कटिंग करत होते फ्रेमच्या साईजमध्ये आणि फर्स्ट टाईमच मी हे बघितलं की अशा प्रकारे ग्लास कटिंग केल्या जाते चष्म्यासाठीची, म्हणून मग मी ते पण शूट केलं, जरा मला नवीनच वाटलं ते म्हणून. तर इथे ते चालू होतं आणि त्यानंतर माझा चष्मा रेडी झाला आणि तुम्ही बघू शकता की मला चष्मा कसा दिसतोय. तर इथे मी चेक करून बघत होते की मला चष्मा घातल्यानंतर आणि विदाऊट चष्मा काय फरक वाटतोय म्हणून, व्यवस्थित आहे की नाही. आणि त्यानंतर मग काय मी घरी आले, जास्त काही शूट वगैरे केलं नाही कारण आम्हाला शिवजयंतीला पण जायचं होतं. आणि तिथेच शॉपमध्ये मला हे फ्लॉवर पॉट दिसलं म्हणून मग मी ते पण शूट केलं. होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.